Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. राष्ट्रवादीचे नेते Sudhakar Ghare पक्ष संघटना वाढवण्यासाठी आणि पक्षाचा विस्तार कसा होईल यासाठी दिवसरात्र मेहनत घेताना दिसून येत आहेत. त्यामुळे Sudhakar Ghare यांच्या नेतृत्वाखाली अनेकांचा पक्षप्रवेश होत असतो. त्यासाठी त्यांनी आता दर रविवारी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आणि पक्ष संघटनेच्या नियुक्तीचा कार्यक्रम रविवारीच होणार असं सांगितलंय. त्यामुळे दर रविवारी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आणि कार्यकर्त्यांना मटणावर ताव मारता येणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना जेवणाची व्यवस्था ही नेहमीच केली जाते. मात्र रविवारी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसाठी मटणाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम फक्त रविवारीच ठेवला जाणार आहे, कारण इतर दिवशी अनेक नेते पदाधिकारी आपल्या कामासाठी बाहेर असतात. त्यामुळे रविवारी अनेक जणांना वेळ असतो. त्यानिमित्तानं Sudhakar Ghare यांनी ही योजना अंमलात आणली आहे. त्यामुळे तुम्हाला पक्षप्रवेश करायचा असेल तर रविवार हा तुमच्यासाठी राखीव ठेवलाय. VikasNama, Karjat.